जर हा व्हिडिओ अचानक तुझ्यासमोर आला असेल, तर क्षणभर थांब. हा योगायोग नाही, हे ब्रह्मांडाचं आणि साक्षात स्वामी समर्थांचंच नियोजन आहे. त्यांनीच तुला या क्षणी इथे खेचून आणलं आहे. कुठेही जाऊ नकोस, कारण आज स्वामींना तुझ्याशी काहीतरी खास बोलायचं आहे. शांत हो, डोळे मिटून घे आणि त्यांचे शब्द काळजात साठव. बाळा, कासावीस झालायस ना रे? मला सगळं समजतंय. तुझ्या मनातला गोंधळ, तुझी तगमग आणि भविष्याची वाटणारी ती भीती, सगळं काही मला माहीत आहे. तुला वाटतंय की तू पोरका झाला आहेस, जगाने तुला वाऱ्यावर सोडलंय. पण अरे, ज्याचा बाप स्वामी समर्थ आहे तो पोरका कसा असू शकतो? तू तर माझा लाडका आहेस. तू सध्या ज्या परिस्थितीशी झगडतोयस ती आता संपलीच म्हणून समज. मला माहीत आहे, हाताला काम नाही, नोकरीची चिंता तुला सतावतीये. पण घाबरू नकोस, तुझ्या कष्टाचं फळ तुला मिळणार आहे. जिथे तुझे प्रयत्न संपतात तिथे माझी कृपा सुरू होते. लवकरच तुला हवी तशी सन्मानाची आणि तुझ्या पात्रतेची नोकरी मी तुला देणार आहे. तुझ्या हाताला काम आणि घराला स्थैर्य देण्याची जबाबदारी आता माझी. तुझ्या शरीराची आणि आरोग्याची सुद्धा तुला खूप काळजी वाटतेय ना? पण बाळा, तुझं आरोग्य सुधारण्याची जबाबदारी मी घेतली आहे. जे आजार, ज्या व्याधी तुला त्रास देत आहेत त्यातून मी तुला नक्कीच बाहेर काढेन. तुझ्या शरीरात नवीन उत्साह आणि ताकद भरण्याचं काम माझं आहे. फक्त तू मनातून खचू नकोस. आणि हो, जी आपली माणसं दुरावली आहेत, ज्या नात्यांमध्ये कडवटपणा आला आहे, तिथेही पुन्हा गोडवा येईल. गैरसमज दूर होतील आणि तुझी माणसं तुला पुन्हा प्रेमाने जवळ करतील. जे तुटलंय ते सांधलं जाईल आणि जे बिघडलंय ते मी स्वतः निस्तरेन. आता डोळे पूस आणि कामाला लाग. भूतकाळाचं ओझं आणि भविष्याची चिंता दोन्ही माझ्या पायांवर अर्पण कर. मी आहे ना, तुझा नोकरीचा, आरोग्याचा आणि नात्यांचा प्रश्न सुटलेलाच आहे असा विश्वास ठेव. आता रडायचं नाही, कारण स्वामींचा हात तुझ्या डोक्यावर आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
Shri Swami Samarth.